नमस्कार, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप जणांची इच्छा होती की अंजलीताई तुम्ही गावी गेल्यावर तुम्ही तुमच्या पर्सनली म्हणजे तुमच्या घराजवळ जी बाग असते त्या बागेमधले जरासे तुम्ही व्हिडिओज दाखवा आम्हाला. त्या बागेमध्ये तुम्ही जी झाडं लावली आहेत, कोणकोणती झाडं आहेत, अशा प्रकारे हे सगळं तुम्ही दाखवा. तर त्याच प्रकारे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्की पहा तुम्ही. सुंदर अशी बाग आहे आणि प्रत्येकाच्या घरी अशी शेजारी स्वतःची बाग असतेच. त्या बागेमध्ये नारळ, सुपारी, आंब्याची झाडं, काजूची झाडं, पेरू, चिकू, अननस अशा प्रकारे सगळी झाडं असतात, केळीची झाडं असतात. बागेमध्ये कोणी नसल्यामुळे मी हा एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. खूप शांतता होती म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आता फक्त थोड्याच वेळाने पहा आमची फॅमिली आणि त्यांचा आवाज. खूपच शांतता होती, त्यामुळे फक्त तुम्हाला पक्ष्यांचा आवाज ऐकायला मिळेल. खूप शांतता आहे आणि खरंच खूप मस्त वाटते, भारीच वाटते.
व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, स्किप न करता पूर्ण पहा व्हिडिओ तुम्ही. गावी कोकणामध्ये बागेला आमच्याकडे ना परसावण बोलतात. चला परसावण पाहूया, केवढे मोठे मोठे परसावण असतात. ए मावशी, कोरफड आहे.
एकच झालंय, 9 होत 9.
रामफळ आहे ना हे? अच्छा, तेच दिसतंय ते रामफळ.
चप्पल आणि करवंटी लावायची.
9 आले होते.
चप्पल आणि करवंटी लावायची, बांधायची. हा, कशाला?
मस्त केळीला हे आलंय ना. नमस्कार. बघा, कोकणात सुद्धा ऊस पिकतो खरं का? ऊसाचं झाड आहे. हे कोणतं जास्वंदीचं झाड आहे अर्जुमाई? मिरची जास्वंद, ओके.
हा सुकलेला आहे कसला तरी.
काळं मिरी आहे.
काय बासमती आहे? अच्छा, बासमतीचं झाड. हा.
ही बघ काळी मिरीचं वेल.
हा आंबा पण एक फांदी आली होती त्याला, ह्याला आला ते.
पाठी ना भरपूर या. आता
सांग त्यांना
हे चिक्कूचं झाड, हे तेजपत्ता, हे तेजपत्त्याचं झाड आहे,
हे थांब चाकू आणते. हे बाई लवंग.
तेजपत्ता. हे आहे लवंगीचं झाड, लवंग, लवंग,
लवंगीचं.
नर आहे, नर नर आहे तो, नर नारी नर.
लवंगी, लवंगी मिरची,
हे कोणा कोणाला बातमी
हे बघ झाड.
मिरचीचं नव्हे, हे गरम मसाल्यातलं जे लवंग असतं ना त्याचं हे झाड आहे.
आई द्या भरपूर द्या. एवढं ते अगं जास्त फुलत नाही ती.
काडीममचं झाड आहे हे, काडीमम. आणि सगळ्यांना सुपारीचं झाड पाहायचं होतं, हे बघा, हे सुपारीचं झाड आहे,
काय मिरची जातो.
हे सुपारीचं झाड आहे.
टाकायचं पाहुणे आनंद टाकायचं
तुम्ही तिथे सुपाऱ्या लागल्यात ते पिंकी तिथे दाखव.
हो, मी सुकवून ठेवले. उन्हात फ्रीजला ठेव.
ते बघ त्या झाडावर
किती पण गळतो. किती किती पडले.
हे बघा, हे सुपारीचं झाड आहे, हे वालं सुपारीचं झाड आहे आणि याला सुपाऱ्या आलेल्या आहेत पण त्या गळतात आहे.
गळतात ते सुपाऱ्या गळतात, सुपाऱ्या गळतात, गळतात.
औषध फवारणी झाली आहे व्यवस्थित.
आमच्याकडे कोण नाही चालणार ना,
मालकांनी व्यवस्थित फवारणी केली.
हे फणसाचं झाड आहे,
आम्हाला पण काहीच नाही काढता येत ना.
पुढच्या वर्षी नक्की फणस लागेल.
काय कोकमाचं झाड एवढं झालं पण ते काय पुरू.
हे आहे अननस.
हे बाई गुलाबी जास्वंद आहे अशू.
ही अळू आहे ना वहिनी, अळूचं पान आहे का?
आळू आहे.
अळूची वडी की
नको येऊस घेऊ.
वडीची पानं नाही ती.
हे बघ.
ही रताळीची झाड आहे का?
वडीची चार कपड्यांची वगैरे.
हा, हे काजूचं झाड आहे. हे बघा, काजू इथे लागलेला आहे, पण बाहेरच्या दिशेला गेलेला आहे काजू.
दिसतोय का काजू? तो लाल लाल आहे तो काजू आहे.
दिसतंय, दिसतंय.
मग तो आभाळात दिसला नाही.
हो, काजू आहे. हा बघा काजू.
हे बघ तिला पाती पाती दिली आणि हे लावायला दिले दोन.
ते चीक असतो ना त्याला.
हे काय हे दोन लावायला दिले.
चालेल. पाथी.
हे पाहिजेत का?
तेजपत्ता नको, तेजपत्ता आहे माझ्याकडे.
हो
शेंगा झाल्या काढून गेल्या,
काय अभंग दे.
काजू.
त्या त्या पत्र्यावर गेल्या.
झाड बघ आमचं.
खायचं का तुला?
लावतात का? हो हवं.
हो हो हो, पिवळा,
मग मस्त आहे.
आता ही बाग एवढी भरली पाण्याने,
आभाळा दिसत असेल तो. सावकाश आहे.
इकडून पाणी काढलं. हा जो गटार आहे ना.
पिवळा काजू.
तो गावाला नारळ नारळ नाही आबा इथं कसं काढणार?
चिक्कू, चिक्कू छान लागलेत, मोठे मोठे आले झाडाला.
गावाला बघत होता तो.
घेतलेलं आहे.
त्यानंतर आम्ही गेलो जंगलामध्ये करवंद काढण्यासाठी. हे आहे ओरिजिनल साग, सागाचं झाड आहे हे. नारळाचं झाड आहे. चला तर मग फणस बघूया. फणसाला बघा किती फणस लागलेत.
फणस लागलेत, फणस, हे बघा. आणि काळी मिरी म्हणतात ना, काळी मिरीचं हे झाड आहे. काळी मिरी असते ना मसाल्यामधली, गरम मसाला, त्यामधली हे काळी मिरीचं झाड आहे. काळी मिरीचं पान आहे हे. आणि हे आहे फणस. किती सारे नारळ लागलेत वरती झाडाला. त्याच्या बाजूला हे सुपारीचं झाड आहे. हे जे आहे ना, हे सुपारीचं झाड आहे. आणि ते असं जाड नसतं, एकदम बारीक असतं आणि सरळ असतं झाड. हे बघा, सरळ आहे. जसं हे नारळाचं झाड कसं असं वाकडं आहे इथून बघा, हे एकदम तिरकं गेले आणि हे सरळ आहे. गावी पावसाळा चालू व्हायच्या आधी अशी फाटी फोडली जातात. हे बघा, ह्या साईडला सुद्धा फोडलेले आहेत, इथे सुद्धा फोडलेले आहेत. आणि हे आहे आंब्याचं झाड. ह्या वर्षी ह्याला फळच लागलेलं नाहीये. त्यानंतर हे आहे पेरूचं झाड. हे पेरूचं झाड आहे. केळीचं झाड दाखवते तुम्हाला. हे केळीचं झाड आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे, खूप मोठं आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठं होतं, तोडलं गेलंय. आणि हे आहे कोकमाचं झाड. रातांबे बोलतो ना ते, हे रातांब्याचं झाड आहे. आम्ही लहान असताना हे ना खात, म्हणजे लहान असताना एक लहानपणाची एक आठवण आहे. हे असं आलं दिसलं की असं तोडायचं आणि खायचं. थोडं आंबट लागतं. हे आहे कोकमाचं झाड. याला म्हणतात रातांब्याचं झाड. हे असं सुपारीचं झाड गेलंय वरती, सरळ, एकदम सरळ. त्याच्याच बाजूला हे असं नारळाचं झाड आहे. त्यानंतर इथे आंब्याचं झाड आहे हे.
ही जी फाटी फोडलेली आहेत ना, ही खोप बांधलेल्या खोपीमध्ये फाटी ठेवली जातात पावसाळ्यासाठी, चूल पेटवण्यासाठी. या आहेत कोंबड्या. कडकनाथ दाखवते, कडकनाथ. हे बघा, ही जी आहे ही कडकनाथ आहे, ही कडकनाथ आहे आणि ही अंडी देते. फाईट चालू आहे, फाईट चालू आहे. मस्त असं सकाळचं वातावरण आहे छानपैकी. चला तर मग बाय बाय. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.